चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात कला शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी पालक मेळावा. प्राचार्य डॉक्टर एस. डी. गोरल यांच्या प्रमुख उपस्थितीत संवाद साधण्याची संधी. विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि सुसंवाद वाढवण्यासाठी उपक्रम. चंदगड येथील र. भा. माडखोलकर महाविद्यालयात कला शाखेच्या विद्यार्थ्यांसाठी पालक विद्यार्थी मेळाव्याचं आयोजन उत्साहात पार पडलं. महाविद्यालयाचे प्रप्राचार्य डॉक्टर एस. डी. गोरल यांच्या प्रमुख उपस्थितीत या मेळाव्यात विद्यार्थी, पालक आणि शिक्षक यांच्यात सुसंवाद वाढावा आणि विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न करण्यात आला. प्रास्ताविक डॉक्टर रंजना कमलाकर यांनी करत पालक विद्यार्थी मेळाव्याच्या उद्दिष्टांवर प्रकाश टाकला. विद्यार्थ्यांच्या अडचणी सोडवून त्यांच्यात सुसंवाद राहावा आणि त्यांची शैक्षणिक प्रगती साधण्यासाठी हा उपक्रम महत्त्वाचा आहे, असं त्यांनी सांगितलं. प्रमुख मार्गदर्शक प्राध्यापक व्ही. के. गावडे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना पूर्वी चंदगडमध्ये उच्च शिक्षणाची सोय नव्हती, मात्र र. भा. माडखोलकर सर, कैलासवासी एस. एन. पाटील आणि माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील यांच्या प्रयत्नांमुळे हे महाविद्यालय सुरू झालं आणि त्यामुळे गोरगरीब तसेच दुर्गम भागातील विद्यार्थ्यांसाठी शिक्षणाची संधी उपलब्ध झाली, असं त्यांनी सांगितलं. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर एस. डी. गोरल यांनी महाविद्यालयात गुणवत्तापूर्ण आणि विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जात आहे. शिक्षणाच्या जोरावर नोकरीच्या विविध संधी उपलब्ध होऊ शकतात, असं स्पष्ट केलं. पालकांनी उपस्थित मान्यवरांना आपल्या शंकांचं निरसन करण्याची संधी घेतली. यामध्ये रवींद्र जाधव, भैरू गडदे आणि साधना गावडे यांनी महत्त्वाचे प्रश्न उपस्थित केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक ए. डी. कांबळे यांनी केलं, तर आभार डॉक्टर पांडुरंग भादवणकर यांनी मानलं. या मेळाव्याला डॉक्टर जी. Y. Kamble, doctor S. S. Sawant, doctor N. K. Patil, doctor S. D. Gawade, doctor A. Y. Jadhav, doctor N. S. Masal, प्राध्यापक राजकुमार तेलगोटे, डॉक्टर एस. एन. पाटील, डॉक्टर बाबली गावडे, प्राध्यापक सरोजिनी दिवेकर, प्राध्यापक एस. व्ही. कुलकर्णी यांच्यासह पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.